नमस्कार युट्यूब फॅमिली. जमीन मोजणीसाठी जीआयएस तंत्रज्ञानावर आधारित emojni राज्यात लागू करण्यात येणार आहे. चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे काय आहे ही emojni हे जाणून घेऊयात. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. सह्याद्री अतिथीगृह येथे महसूल विभागाच्या शंभर दिवस आराखड्याच्या अनुषंगाने फडणवीस यांनी आढावा घेतला. या बैठकीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महसूल राज्यमंत्री योगेश कदम, मुख्य सचिव सुजाता सौनिक उपस्थित होते. तसेच मुख्यमंत्री म्हणाले, राज्यातील जमीन मोजणीसाठी जीआयएस तंत्रज्ञानावर आधारित emojni राज्यात लागू करण्यात येणार आहे. पासपोर्ट कार्यालयाप्रमाणे भूमी अभिलेख विभागातील सर्व सेवा नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी प्रथम टप्प्यात तीस कार्यालयांमध्ये भूप्रमाण केंद्र सुरू करण्यात येणार आहे. राज्यातील ग्रामीण भागातील वडिलोपार्जित जमिनीवर स्थायिक असलेल्या लोकांना आता त्यांच्या जमिनीचे स्वामित्व अर्थात मालमत्ता कार्ड मिळावे यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महत्त्वपूर्ण स्वामित्व योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत गावातील मिळकतींचे ड्रोनद्वारे जीआयएस सर्वेक्षण व गावठाण भूमापन करण्यात येणार आहे. पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांचे ओळख क्रमांक तयार करण्यात येणार आहेत. जनतेला वाळू सहज उपलब्ध होण्यासाठी सुलभ वाळू योजना धोरण आणण्यात येईल. लवकरच भूसंपादन प्रक्रिया ऑनलाईन करण्यात येणार असून यासाठी पोर्टल तयार करण्यात येणार आहे. रेडी रेकनरचे दर पीडीएफ स्वरूपात राहते, मात्र हे दर आता गावनिहाय, प्लॉटनिहाय मिळवता येणार आहे. वर्ग दोनची जमीन वर्ग एक करण्यासाठी अधिमूल्य व कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी नियम बनवण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. महसूल विभागातील चार कॅडरची संपूर्ण माहिती पोर्टलवर आणण्यात येणार असून महसूल अधिकाऱ्यांसाठी मॅन्युअल तयार करण्यात येणार आहे. केंद्राच्या अभिनव पहल या पोर्टलवर राज्यातील अधिकाऱ्यांच्या चांगल्या प्रॅक्टिस टाकण्यात येणार आहेत. नवीन जिल्हा करताना प्रशासकीय यंत्रणा यापूर्वीच तयार करावी. संपूर्ण यंत्रणेला अतिरिक्त स्वरूपात तयार करून ठेवावे, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले.